नमस्कार, मी Manisha, Manisha kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा मी मस्त अशी बाजरीची तीळ लावून भाकरी करणार आहे. मी दोन भाकरी करणार आहे. त्यासाठी बघा इथे मी मस्त दोन भाकरीचंच मी पीठ घेतले, तीळ घेतलेले आणि पाणी घेतलेले आहे. ही भाकरी थंडीमध्ये चांगली असते बघा, बाजरीची भाकरी थंडीमध्ये खायला चांगली असते आणि ही खूप उष्ण असते, ही गरम असते. आपण इतर वेळेस हे खायला थोडासा गरम असल्यामुळे प्रॉब्लेम आहे. आपण हे थंडीमध्येच ही भाकरी खाऊ शकतो. मी दोन भाकरीचं असं पीठ मळत आहे बघा इथे. खूप घट्टही पीठ मळायचं नाही आणि खूप पातळही पीठ मळायचं नाही. घट्ट पीठ मळलं तर चिरा पडतात आणि पातळ केलं तर मग ते उचलता येत नाही. मीडियमच आपण हे पीठ मळणार आहे बघा. छान असं त्याला खूप मळून मळून घ्यायचं. जसं जसं मळून तसं तसं ते छान पीठ मऊ पडतं. इथे बघा मी आता व्यवस्थित अशा दोन भाकरींचं पीठ मळून घेतलेलं आहे. इतकं छान मऊ लुसलुशीत पीठ मळून झालेलं आहे बघा. मस्त अशी मी आता ह्याची भाकर करून घेणार आहे. मी इथे ताटामध्ये थोडंसं सुकं पीठ घालून घेतलेलं आहे आणि आता ही भाकरीचा उंडा मी गोल करून मी घेतलेला आहे आणि आता त्याच्यावरती मी तीळ टाकते बघा. तीळसुद्धा उष्ण असतात, तीळसुद्धा गरम असतात आणि बाजरीही गरम असते. मग थंडीच्या दिवसात ही छान भाकरी छान लागते. अशी भाकरी थंडीतच खातात, ही भाकरी तर थंडीतच खातात. बघा आता मी इथे भाकरी थापून घेत आहे. आता संक्रांतसुद्धा येत आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला ह्या भाकरी आणि मिक्स भाजीचा नैवेद्य असतो. त्याच्यानंतर ना मग कसं गरमी चालू होते ना, त्यामुळे कोणी जास्त ही भाकरी खात नाही. ही आता थंडीतच चांगली लागते. मी मस्त अशी भाकरी थापून घेतली आणि आता तव्यावर टाकली बघा. मी अशी दोन्ही हातानेच भाकरी टाकते, म्हणजे ती भाकरी छान फुगते. दोन्ही हाताने तव्यावर भाकरी टाकली ना मस्त भाकरी फुगते बघा, पुढे तुम्हाला दिसेलच. आणि पाणी लावून घेतले आणि त्याच्या वरतूनही मी तीळ टाकणार आहे. तीळ हे हाडांसाठी चांगले असतात, हाडं मजबूत होतात बघा तिळाने. तीळ खाल्लेले चांगले असतात. आता संक्रांत आली म्हणजे तिळगुळाच्या वड्यासुद्धा करतात, लाडू करतात. तीळ आणि गूळ चांगले असतं, रक्तही वाढतं आणि हाडंही मजबूत होतात बघा त्याच्याने. मस्त अशी मी भाकरी पलटी करून घेतलेली आहे. आता इथे मी तोपर्यंत भाकरी होईपर्यंत इथे मी दुसरी भाकर करून घेते बघा. मी तो उंडा मस्त गोल गरगरीत करून घेतला. आता त्याच्यावरतून मी तीळ लावते आणि आता आपण ही भाकरी थापून घेऊया. तोपर्यंत तव्यातली भाकरी होत आहे बघा.
संक्रांतीला तीळ लावून भाकरी खाल्ली की तिथून पुढे असं म्हणतात तीळ तीळ मग उष्णता चालू होते, म्हणजे गरमी चालू होते, तीळ तीळ आणि गरमी चालू होते. मस्त असे बघा मी इथे भाकरी थापून घेते. आता मी भाकरी पलटी करून घेते बघा, पण अजून एक साईडने झाली नाही, त्याच्यामुळे मी परत पुन्हा तशीच ठेवलेली आहे. ही भाकरी जेवढी पातळ करेन ना ती भाकरीसुद्धा खूप छान लागते बरं का. चुलीवरची भाकरी तर आणखीन सुंदर लागते, पण आता आपल्याकडे कुठे चूल वगैरे. बघा मी दोन्ही हाताने भाकरी टाकले, त्याच्यामुळे ही भाकरी मस्त अशी फुगती बघा. बघा किती छान टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. कोण कोण असं दोन्ही हाताने भाकरी टाकतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपली ही भाकरी तयार होत आहे बघा. जिथे जिथे शिजली नाही तिथे तिथे मी भाकरी भाजून घेणार आहे. आणि मस्त अशी गुबगुबीत आपली बाजरीची भाकरी तयार आहे. याच्याबरोबर मी ठेचाही केलेला आहे बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ठेच्याची रेसिपी दाखवणार आहे. तर कशी झाली बघा भाकरी, तीळ लावून भाकरी मस्त. यामध्ये ठेचा किंवा बेसन करायचा आणि मस्त अशी बाजरीची भाकरी तयार आहे.